नमस्कार, shri swami samarth. अविधवा नवमी श्राद्ध नक्की कोणाचं करायचं, ते कसं करायचं आणि ते का करायचं असतं याबद्दलची अविधवा नवमीची किंवा अहेम नवमी किंवा आयो नवमी किंवा आपण त्याला आई नवमी असं म्हणत असतो, तर हे श्राद्ध कसं करायचं, का करायचं ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. अतिशय महत्त्वाची ही तिथी आहे, त्यामुळे ताईंनो दादांनो या तिथीची संपूर्ण माहिती जाणून घ्या आणि तुमच्या घरामध्ये अशी कोणी व्यक्ती असेल जिचं श्राद्ध अविधवा नवमीला घालणं अविधवा नवमीला घा घालायची गरज आहे तर नक्की करा. सगळ्यात पहिले बघा, कुंकू लावून देवाघरी जाणाऱ्या स्त्रीसाठी अहेम नवमी म्हणजे अविधवा नवमी जी आहे त्या तिथीला श्राद्ध घालायचं असतं. कळालं तुम्हाला? अविधवा नवमीचं जे श्राद्ध आहे ते स्त्रियांसाठीच असतं. श्राद्ध पक्षामध्ये बघा प्रत्येक तिथीला काहीतरी वेगळं महत्त्व असतं. जसं मी तुम्हाला भरणी श्राद्धाचं पण काल परवाच सांगितलं, त्याचप्रमाणे अविधवा नवमी म्हणजे अहेम नवमी सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. पती जिवंत असताना ज्या स्त्रीचं निधन होतं त्या त्या स्त्रीसाठी केलेले श्राद्ध हे अविधवा नवमीच्या दिवशी श्राद्ध असतं, त्याला अविधवा नवमी म्हटलं जातं. म्हणजे कुंकू लावून देवाघरी जाणाऱ्या स्त्रीसाठी, म्हणजे त्या पत्नीचा पती जिवंत आहे, पतीच्या आधीच तिला मरण आलेलं आहे. अविधवा नवमी, त्यानंतर अहेम नवमी, आयु नवमी असं वेगवेगळे त्याला नावं आहेत. पण आता तुम्हाला कळालं असेल की तुमच्या घरामध्ये बघा तुमची आई असेल, तुमची आजी असेल, तुमची सासू असेल की जी जिला जे वारले आहेत पण त्यांचा पती अजून पण आहे, म्हणजे नंतर पण बघा पतीच्या आधी जरी ती पत्नी गेली असेल, भलेही नंतर तिचा त्या त्या स्त्रीचा पती नंतर वारला, पण मग त्या स्त्रीचं अविधवा नवमीलाच श्राद्ध घातलं जातं. आता यावर्षी बघा pitru paksha दोन हजार पंचवीसमध्ये अविधवा नवमी ही पंधरा सप्टेंबरला सोमवारी आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, महत्त्वाची गोष्ट म्हणजे सवाष्ण स्त्री मृत्यू झाल्यानंतर, त्या स्त्रीचा मृत्यू झाल्यानंतर तिचं जेव्हा वर्षश्राद्ध होतं, ते वर्षश्राद्ध झाल्यानंतर जेव्हा पितृपक्ष येतो तर त्या पितृपक्षामध्ये त्या स्त्रीचं नवमीला श्राद्ध घातलं जातं. म्हणजे बघा आत्ता एखादी स्त्री सवाष्ण मरण पावलेली आहे, ठीक आहे, पण आता पितृपक्ष हो आहे पण त्या स्त्रीला म्हणजे मरण पावून एक वर्ष पूर्ण झालेलं नाहीये, तर त्या स्त्रीचं पहिले वर्षश्राद्ध करायचं आहे. मग तिथून पुढे जो पितृपक्ष येईल त्या पितृपक्षामध्ये त्या स्त्रीचं तुम्हाला अहेम नवमीला श्राद्ध घालायचं आहे आणि मग तिथून पुढे दरवर्षी तुम्ही घालू शकता श्राद्ध. कळालं? आता श्राद्ध अविधवा नवमीला अहेम नवमीला कोणाचं श्राद्ध घालायचं हे तुम्हाला आता कळालं असेल. आता अविधवा नवमी करण्यामागे कारण काय आहे, का केलं पाहिजे? बघा, आई आपल्यासाठी सगळं काही असते. म्हणजे बघा वडिलांपेक्षा जास्त जवळची आपल्याला आई असते. आई आपल्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी संपूर्ण जीवन काय आपलं अर्पण करत असते. ती त्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी दर वर्षामध्ये अनेकशे असे उपवास करत असते. मुलांसाठी ललिता पंचमी वगैरे या त्या गोष्टी, म्हणजे आपल्या मुलासाठी, त्यानंतर मुलीसाठी, आपल्या पतीसाठी ती संपूर्ण जीवन जे आहे ते अर्पण करून देते. मग त्यामुळे या दिवशी आपल्या वारलेल्या आईला आपल्याला श्राद्ध घालायचं असतं अहेम नवमीला, की जेणेकरून आई तुम्हाला आशीर्वाद देते आणि तुमच्या आयुष्यातले सगळे संकट दूर करते आणि तिच्या आशीर्वादाने मग तुमच्या घरामध्ये समृद्धी येते. तर त्यामुळे तुमच्या आईचं, आजीचं, तुमच्या सासूचं तुम्ही श्राद्ध घातलं पाहिजे. बघा काय होतं, संसार अर्ध्यावर सोडून ती स्त्री जी आहे तिच्या इच्छा, आकांक्षा, मुलांची काळजी, कुटुंबाची काळजी ही म्हणजे राहून जाते अर्धवट आणि मग त्या स्त्रीचा मृत्यू होतो. तिचा आत्मा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून त्या घरातल्या स्त्रीच्या मुलाने किंवा मुलीने वगैरे ते श्राद्ध जे आहे ते करायचं असतं. तिच्याप्रती ऋण व्यक्त करून तिने उभा केलेला संसार आम्ही यथाशक्ती सारवण्याचा प्रयत्न करू हा तिला विश्वास आपल्याला द्यायचा असतो आणि मग तिच्या आत्म्याला शांती मिळत असते. म्हणजे स्त्रीच्या सन्मानार्थ हा विधी आपल्याला करायचा असतो. म्हणून तुमच्या घरातली एखादी सवाष्ण स्त्री वारली असेल, म्हणजे त्या पत्नीची पती असेल किंवा ती आपली आई असेल वगैरे, तर पतीसुद्धा त्या स्त्रीचं श्राद्ध घालू शकतो, मुलगा घालू शकतो, मुलगीसुद्धा घालू शकते आपल्या आईचं, आपल्या आजीचं, जर सवाष्ण गेली असेल तर. कारण त्याला नावच आहे आई नवमी, अयो नवमी, अहेम नवमी असं नाव आहे आणि त्यामुळे आपल्या आईला तिच्या आत्म्याला शांती मिळते. ती आपल्यासाठी एवढं सगळं करते, मग आपण एवढं तर करू शकतो. तर बघा, बऱ्याच स्त्रियांना या गोष्टी माहीत पण असतील, नसतील माहिती तर तुम्ही करू शकतात. बऱ्या बऱ्याच वेळेस प्रश्न पण येतात, ताई आमच्या घरात कधी केले गेलेलं नाही वगैरे. तुमची इच्छा असेल, तुमची आई असेल, तुमची आजी असेल वगैरे किंवा तुमची सासू, तुमच्या मनामध्ये इच्छा असेल तुम्ही करू शकता. तर कळालं, पतीच्या आधी जर स्त्रीचं मरण झालेलं असेल, ती मरण पावलेली असेल तर अहेम नवमीलाच तिचं श्राद्ध केलं जातं. आणि समजा जर उलट झालं, म्हणजे पती आधी मरण पावला आणि त्यानंतर पत्नी मरण पावली, तर पतीची जी श्राद्ध तिथी असते त्या तिथीलाच त्या पत्नीचं पण श्राद्ध घातलं जातं. याचं कारण असं आहे की वडिलांना मान लागतो, आईला मान लागत नाही. म्हणजे जिथे वडील असतात तिथे आई असते. त्यामुळे वडील जर आधी वारले, म्हणजे पती जर आधी वारला आणि त्यानंतर पत्नी वारली, तर पत पतीच्या त्या तिथीलाच पत्नीचं पण श्राद्ध घातलं जातं. आणि जर स्त्री आधी वारली, प पत्नी आधी वारली आणि त्यानंतर पती वारला, तर पतीचं श्राद्ध पतीच्या श्राद्ध तिथीला आणि स्त्रीचं श्राद्ध हे अहेम नवमी म्हणजे नवमी तिथीलाच घातलं जातं. कळालं तुम्हाला? ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आता समजा दोन कुटुंब विभक्त विभक्त झालेले आहे, म्हणजे जावा जावा वगैरे आजकाल सेपरेट कुटुंब असतं मोस्टली प्रत्येकाचं. तर तुमचं देवघर वेगळं आहे, स्वयंपाक वेगळं आहे, तर मग तुम्ही तुम्हाला पाहिजे तर तुम्ही श्राद्धसुद्धा वेगवेगळे घालू शकता. एकत्रित एकत्रित करायचं असेल तर त्याहूनही चांगलं, तुमची इच्छा, तुम्हाला करायचं असेल एकत्रितपणे तरी पण करू शकतात. किंवा कधी कधी कमेंट पण येतात की ताई माझ्या जाऊबाई करतात मग मी केलं पाहिजे का? जर तुमच्या जाऊबाई पण करतात पण तुमची इच्छा आहे, कारण त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतात, त्यामुळे तुम्ही सुद्धा करू शकतात. कारण तुमचे जर घर विभक्त झालेले आहे, देव देवघर तुमचे वेगळे आहे, स्वयंपाक तुमचा वेगळा होतो, मग तुम्ही या तिथी पण वेगवेगळ्या केल्या तरी काही हरकत नाही, एकत्र केल्या तरी काही हरकत नाही. ठीक आहे. आता सगळ्यात पहिले म्हणजे अहेम नवमीला, अविधवा नवमीला करायचं काय?
तर बघा, स्वयंपाक वगैरे तर भरपूर असतो, पण महिलांनो आपल्याला व्यवस्थित सगळं करायचं आहे, नियमांनी मनापासून करायचं आहे. सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करायचं आहे, त्यानंतर आंघोळ वगैरे करायची आहे, घराबाहेर छान रांगोळी काढा. सूर्याला या या पितृपक्षामध्ये तुम्हाला तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, काळे तीळ फूल टाकायचं आहे आणि सूर्याला अर्घ्य द्यायचाच आहे. फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात तुम्ही, गॅलरीमध्ये टेरेसमध्ये जरी दिलं, खाली भांडं वगैरे ठेवून केलं तरीसुद्धा चालेल, किंवा बाथरूममध्ये तुम्ही आंघोळ झाल्यानंतर कपडे घालून त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही सूर्याला अर्घ्य देऊ शकता. यानंतर बघा, हेमनवमीचा जो काही स्वयंपाक वगैरे आहे, जे काही आपण घास वगैरे दाखवतो ते आपल्याला दुपारी बाराच्या आसपास करायचं असतं. ठीक आहे. आता दुपारी गाईच्या शेणापासून बनवलेली गौरी जाळून त्यामध्ये धूर निघणं थांबलं की मग त्या निखाऱ्यावर तुम्हाला तूप टाकायचं आहे. त्यानंतर जे काही आपण त्या स्त्रीचा फोटो असेल तर त्या स्त्रीच्या फोटोला दाखवलेल्या नैवेद्यसुद्धा कधी कधी त्या अघोरीमध्ये टाकतात. म्हणजे तो जो आपण होम केलेलं असतं, प्रज्वलित जे केलेलं असतं गौऱ्यांचं वगैरे, किंवा समिधा पण वापरल्या जातात, त्यामध्ये त्या फोटोला दाखवलेला नैवेद्य टाकू शकतो. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे बघा, या दिवशी तुम्हाला गाईला पण नैवेद्य दाखवायचा असतो, कारण गाय ही लक्ष्मी स्वरूप असते, त्यामुळे गाई सु गाईसाठी सुद्धा या दिवशी नैवेद्य दाखवायचा असतो. तुळशी माता ही लक्ष्मी स्वरूप असते, तुळशीला एक नैवेद्य दाखवायचा असतो. घराबाहेर गाय, कावळे, कुत्र्यांसाठी तुम्हाला अन्न ठेवायचं असतं. आणि या दिवशी बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एखाद्या सवाष्ण स्त्रीला, विवाहित स्त्रीला तुम्हाला घरी जेवायला बोलवायचं असतं. बघा, आजकाल काय होतं, शहरांमध्ये वगैरे बऱ्याचदा कमेंट येतात की ताई आम्ही पितृपक्षामध्ये जेवायला बोलवलं पण कोणी येत नाही वगैरे. गावाकडे भरपूर लोक एकमेकांच्या सगळ्यांच्या घरी जातात, पण शहरामध्ये थोडासा प्रॉब्लेम येतो. तर बघा, तुम्ही असं काही नाहीये पितृपक्षाचं जेवण करावं की नाही असं अजिबात नाहीये. तो एक प्रसाद असतो, त्यामुळे तो प्रसाद तुम्हाला कोणी बोलवलं तरी सुद्धा तुम्ही जाऊ शकतात आणि तुम्ही कोणाला मैत्रिणीला वगैरे बोलवू शकतात. आजूबाजूला कोणी राहत असेल किंवा तुमच्या घरातली एखादी सवाष्ण स्त्री असेल तुमच्या नातलगांमध्ये, तुमच्या कुळातली, त्यांना तुम्ही बोलवलं तरी सुद्धा चालेल. ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, त्या सवाष्ण स्त्रीला तुम्हाला आपला जो सगळा स्वयंपाक असतो श्राद्धाचा, म्हणजे बघा कढी भात, त्यानंतर उडदाचे वडे, त्यानंतर बऱ्याचशा भाज्या केल्या जातात. कोणी एकवीस भाजी करतो, कोणी पाच भाज्या करतो, त्यानंतर कुठे पुरणपोळीचा नैवेद्य असतो. हा सगळा नैवेद्य आपल्याला त्या स्त्रीला जेवायला म्हणजे द्यायचा आहे. आणि मग त्या स्त्रीची, सवाष्ण स्त्रीची तुम्हाला ओटी भरायची आहे. ओटी तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला भरायची आहे. ओटीमध्ये बघा, सगळ्यात बेसिक महत्त्वाचं म्हणजे ब्लाऊज पीस, म्हणजे खण, नारळ, गहू किंवा तांदूळ आणि अकरा रुपये, एकवीस रुपये या महत्त्वाच्याच गोष्टी आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला अजून करायचं असेल तर तुम्ही शृंगाराचे दागिने द्या, कोणी चांदीचे जोडवे वगैरे देतं, साडी कोणी देतं, तुमच्यावर आहे. यथाशक्तीने तुम्ही तुमच्या पद्धतीने त्या स्त्रीची ओटी भरू शकता. ठीक आहे. दुपारी बाराच्या आसपासच आपल्याला ही सगळी पूजा करायची असते. बाराच्या आसपासच आपण आपल्या पितरांना जेव घालत असतो. गाईला घास द्यायला अजिबात विसरू नका, कारण गाय ही लक्ष्मी स्वरूप आहे. तुळशीलाही नैवेद्य दाखवायचा आहे. कावळ्यासाठी तुम्ही गच्चीवर घास ठेवू शकता. आता बघा, ज्या स्त्रीचं श्राद्ध आपण करणार आहोत त्या स्त्रीच्या फोटोला पण नैवेद्य दाखवायचा आहे. तोच ताट तुम्ही त्या सवाष्ण स्त्रीला द्या किंवा तो ताट कोणी कोणी याच्यामध्ये टाकत असतं, त्या अघोरीमध्ये टाकत असतं. कसं आहे, थोडंफार पाच दहा किलोमीटर आपण इकडे तिकडे गेलो की थोडी प्रथा बदलत असते. तुम्ही तुमच्या घरामध्ये कुठले नियम आहेत ते पण एकदा तुमच्या घरातल्या मोठ्यांना विचारा, नियमांनी करण्याचा प्रयत्न करा. ओटी नक्की भरायची आहे, यथाशक्तीने तुम्हाला त्या स्त्रीची ओटी भरायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यथाशक्तीने दान नक्की करा. पितृपक्षामध्ये दानाला खूप महत्त्व आहे. दान केल्यामुळे आपले पितृ आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तुम्ही दान बघा, काहीही अन्न, वस्त्र, पैशाचं काही पण दान करू शकतात. मी म्हणत नाही अगदी हजार आणि पाचशे दोन हजार रुपये द्या, तुमच्या यथाशक्तीने तुम्ही काहीही गोरगरिबाला दान करा. फक्त या पितृपक्षामध्ये दान करताना ते दान केलेल्या वस्तूवर दोन ते तीन तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे. कळालं? तर अशा पद्धतीने अहेम नवमी, अविधवा नवमी ही आपल्याला श्राद्ध तिथी कोणासाठी करायची, कशी करायची, त्या तिथीला काय एवढं महत्त्व आहे, तर ही संपूर्ण माहिती, अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला पटली असेल तर नक्की तुमच्या घरातली कुठली सवाष्ण स्त्री वारली असेल, तिच्या इच्छा आकांक्षा जर अपूर्ण राहिल्या असतील तर त्याचा कुठे ना कुठे त्रास आपल्याला होतो, तर त्यामुळे त्यासाठी आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. परत सांगते, थोडंफार प्रत्येकाची वेग वे पद्धत जी आहे ती वेगवेगळी असू शकते, तर त्यामुळे तुमच्या घरातील मोठ्या व्यक्तींना विचारून सुद्धा तुम्ही त्याच्या पद्धतीने करू शकतात. ही जी पद्धत मी सगळं सांगितलं आहे, शास्त्रशुद्ध पद्धतीने जे करतात ते मी तुम्हाला सांगितलं आहे. तर ही तिथी खरोखर खूप महत्त्वाची आहे. सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा लाभ होईल. माहिती जर तुम्हाला पटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. shri swami samarth.